नमस्कार शेतकरी मित्रांनो, क्रषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बघूया की ज्या ज्या शेतकऱ्यांना कमी रक्कम मिळालेली आहे किंवा त्यांना यील्ड बेस्ड pik Vima मिळालेला नाही त्या शेतकऱ्यांसाठी उद्या म्हणजे की मंत्रिमंडळात मोठा निर्णय होणार आहे. तर उर्वरित जे शेतकरी ज्यांचे पैसे आलेले नाही त्या शेतकऱ्यांना देखील आता pik Vima मिळणार आहे. तर हे अपडेट आहे परभणी जिल्ह्यामधील. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या म्हणजे आंदोलनाला किंवा त्यांच्या प्रयत्नाला हे एक यशच आलं आहे म्हणायचं. त्यांनी तक्रार निवारण समितीकडे सारखी तक्रार केली, कृषी ऑफिसला सारखे जाऊन त्यांनी तक्रार दाखल केली. त्याच्यामुळे म्हणजे आपले जे कृषी मंत्री आहेत त्यांच्याकडे आणि मुख्यमंत्र्यांपर्यंत देखील हा वाद पोहोचलेला आहे आणि त्याच्यामुळे उद्या मोठा निर्णय होण्याची शक्यता आहे. तर फक्त परभणीचाच नसून तर पूर्ण महाराष्ट्र जिल्ह्यातील जे जे शेतकरी असे वंचित राहिलेले ज्यांनी क्लेम केलेला होता देखील आणि त्यांचं पीक मिळालं नाही, तर पूर्ण जिल्ह्याचाच उद्या निर्णय व्हायला पाहिजे. तर बघू शकता 162 रुपये मिळालेले आहेत शेतकऱ्यांना, मग त्या शेतकऱ्यांना आता pik Vima मिळणार आहे. 162 रुपये म्हणजे फार कमी आहेत आणि 5 एकर क्षेत्राला फक्त 162 रुपये मिळालेले आहेत. तर तुम्ही बघू शकता 5 एकर क्षेत्राला म्हणजे की तुम्हाला जर पेरणी करायचं म्हटलं तर 10-15 हजार रुपयाचं बियाणं लागतं, विकत्रीचं घ्यायचं म्हटलं आणि असं घरू म्हटलं तर 6 ते 7 हजार रुपयाचं लागतात. पण आजकाल विकत्रीचंच म्हणजे चांगले त्याला म्हणजे उतार येतो, त्याच्यामुळे विकत्रीचंच बियाणं घेतो. तर 162 रुपये फक्त पूर्ण म्हणजे महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यामधील तर भरपूर असे शेतकरी आहेत वंचितच आहेत, म्हणजे पीक विम्यापासून त्यांनी क्लेम केलेला आहे, यशस्वीरित्या त्यांचा अप्रूव्ड बाय IC दाखवलं आहे, म्हणजे क्लेम इंटिमेशन स्टेटस आपण व्हॉट्सअपवरती चेक करतो, तरी देखील त्यांच्या खात्यामध्ये म्हणजे pik Vima आणखीन देखील अद्याप आलेला नाही. म्हणजे बुलढाणा जिल्ह्यामधील छत्रपती संभाजीनगरमध्ये तेच आहे, वाशिम असे म्हणजे तुरळक तुरळक शेतकऱ्यांचे काही शेतकऱ्यांचं असं झालेलं आहे की त्यांचे 2 गट आहेत आणि 2 गटामधील फक्त एका गटाला जमीन आहे, म्हणजे एका गटाचा फक्त pik Vima आलेला आहे आणि दुसऱ्या गटाचा आलेला नाही pik Vima. म्हणजे एकाच मोबाईलमधून क्लेम केलेला आहे आणि दुसरा म्हणजे 2 सख्खे भावंड आहेत, एका गटामध्ये जमीन आहे ते 2 सख्खे भावंडाची आणि एका भावाला विमा मिळाला आहे त्या गटाचा आणि दुसऱ्या भावाला 1 रुपया देखील मिळाला नाही, त्याचा क्लेम अप्रूव्ड असून देखील म्हणजे भरपूर कंपनीने गोंधळ केलेला आहे. त्याचा देखील उद्या निर्णय व्हायला पाहिजे. परभणीचाच फक्त या ठिकाणी अपडेट आले, पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हेच हाल आहे. तर सरकारने याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि सरकारने म्हणजे की उद्या संपूर्ण शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आली पाहिजे. दुसरा जो हप्ता आहे तो यील्ड बेस्ड pik Vima जो मिळणार आहे त्याचा हप्ता देखील उद्या सरकारने घोषित करायला पाहिजे. आता काय होतं ते उद्याच समजेल. आणि दुसरा हप्ता वर्ग केल्यानंतर यील्ड बेस्ड म्हणजे कोणकोणत्या जिल्ह्याला किती रक्कम मिळाली ते देखील आपल्याला समजेल, कारण की आता अद्यापर्यंत यील्ड बेस्टचं म्हणजे काही तुरळक ठिकाणीच म्हणजे छत्रपती संभाजीनगर काही शेतकऱ्यांचं म्हणजे दाखवत आहे, काही शेतकऱ्यांचं तुरळक म्हणजे 10 ते 5 बी म्हणायला हरकत नाही. तर उद्या आनंदाची बातमी येऊ एवढीच अपेक्षा. की आता 2024चाच पीक मिळणार, 2025चं तर pik Vima मिळण्याची शक्यताच नाही, कारण की पीक कापणी प्रयोगावरच फक्त त्यांनी आधारित म्हणजे पीक कापणी प्रयोगावर जर तुमचं गेल्या वर्षीच्या अहवालानुसार जर कमी उत्पन्न दाखवलं तरच तुम्हाला म्हणजे तो pik Vima मिळतो, नाहीतर पीक मिळणार म्हणजे यील्ड बेस 2019पर्यंत म्हणजे की यील्ड बेसचाच pik Vima मिळत होता, म्हणजे ते डायरेक्ट आपण यावर्षी भरला तर पुढच्या वर्षीच्या पेरणीला pik Vima मिळायचा, म्हणजे त्याच प्रकारे यील्ड बेस pik Vima localised mid term असं काहीच नाही आता इथून पुढची जी आहे. आणि आता प्रीमियम देखील भरावा लागणार आहे. तो 1000 ते 1100 रुपये हेक्टरी असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजचा जर अपडेट आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे काही जर प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर धन्यवाद.